Tarapur औद्योगिक क्षेत्र आणि बोईसर परिसरातील रस्त्यांची दुर्दशा झाली आहे. पावसाळ्याच्या तोंडावर रस्त्यांच्या दुरुस्तीची कामे सुरू असून अपूर्ण कामांमुळे नागरिकांना वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागतोय. नियमित पावसाळ्याच्या तोंडावर तारापूर औद्योगिक क्षेत्र आणि बोईसर सरावली परिसरातील रस्त्याचे काँक्रिटीकरण आणि दुरुस्तीची कामे सुरू आहेत. नवापूर, कुंभवली आणि मधुर चौक ते मुकुट टँक या रस्त्यांच्या दोन्ही मार्गिकांचे खोदकाम करून त्या ठिकाणी आलटून पालटून काँक्रिटीकरणाचे काम सुरू आहे. MIDCतील रस्ते आणि बंदिस्त गटारे यांच्या काँक्रिटीकरणाच्या कामास ठेकेदाराला 3 वर्षांची मुदत देण्यात आली असली तरी हाती घेतलेली कामे पावसाळ्याच्या आधी मे महिन्याच्या अखेरपर्यंत पूर्ण करून खोदकाम करण्यात आलेला रस्ता वाहतुकीस पूर्ववत आणि सुस्थितीत करून देण्याची अट होती. मात्र व्यवस्थित नियोजनाच्या अभावामुळे जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात पावसाळ्याच्या तोंडावर देखील ठेकेदाराकडून सुरू करण्यात आलेली कामे अपूर्ण असून यामुळे नियमित पाऊस सुरू झाल्यानंतर खोदकाम करण्यात आलेल्या ठिकाणी खड्डे पडून तसेच पावसाचे पाणी तुंबल्याने चिखल निर्माण होऊन वाहन चालकांना मोठा त्रास होण्याची शक्यता आहे. बोईसरमधील गेली अनेक वर्ष रखडलेल्या सिडको बाह्यवळण मार्गाच्या कामात झाडांच्या अतिक्रमण आणि सिडकोचा अडथळा निर्माण झालाय. झाडांचे अतिक्रमण काढण्यास रस्त्याशेजारील घरमालकाचा विरोध आहे. तसेच सिडको प्रशासनाने देखील नाहरकत दाखला घेतल्याशिवाय काम सुरू करण्यास हरकत घेतल्याने रस्त्याचे सुरू झालेले काम पुन्हा बंद पडले. काँक्रिटीकरणासाठी सिडको बाह्यवळण रस्त्याचे खोदकाम करण्यात आल्यामुळे वाहतुकीचा पर्यायी मार्ग देखील बंद झाला असून यामुळे राजमाता जिजाऊ चौकाकडून दूरचा वळसा घालावा लागत असल्याने वाहन चालकांच्या त्रासात अधिकच भर पडली आहे. The police news bureau, Boisar.